राज्यात सार्वजनिक ग्रंथालय असताना पुस्तकाचे गाव काढण्यास विरोध, सदाशिव बेडगे. जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल तहसीलदार दिनेश पारगे यांना दिले निवेदन. सोलापूर. महाराष्ट्र राज्य राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेच्या वतीने पुस्तकाचे गाव व कवितांचे गाव काढण्यासाठी महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग शासन निर्णय क्रमांक पुगाव पुगाव दोन हजार पंचवीस प्र क चौऱ्याण्णव भाषा तीन दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शासन निर्णय जारी केला. याला निर्णय शासनाने बदलला पाहिजे. यासाठी महाराष्ट्रातून महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेच्या वतीने तलाठी, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांना सार्वजनिक विकास परिषदेचे पदाधिकारी, ग्रंथालय कर्मचारी यांनी विरोध असल्याचे निवेदन दिले. जिल्हाधि जिल्हाधिकारी कार्यालयात महसूल विभागाचे तहसीलदार दिनेश पगारे यांच्याकडे निवेदन दिले असल्याचे महाराष्ट्र राज्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषदेचे अध्यक्ष सदाशिव बेडगे यांनी म्हटले आहे. यावेळी सदाशिव बेडगे, सिद्धराम मुद्दे बिहार, वसंत धोत्रे, धोंडीराम जेऊरकर, नरसिंह मिसा लोलू, सौ विजयालक्ष्मी क्षीरसागर, परिणिता नेसरीकर, वैशाली वाघीकर, सौ विजयालक्ष्मी गुडूर, गिरीश मठपती आदी उपस्थित होते. एकोणावीसशे सदुसष्ट साली ग्रंथालय कायदा तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी केला आणि गाव तेथे ग्रंथालय ही योजना सुरू केली. पण आज अडोतीस हजार गावांमध्ये ग्रंथालये नाहीत. शासनाने पुस्तकाच्या गा नावा गावासाठी जो निधी मंजूर केला असेल तो निधी अस्तित्वात असलेल्या सार्वजनिक ग्रंथालयांना ग्रंथालयातील कर्मचारी यांच्या वेतनासाठी वर्ग करण्यात यावा. तुटपुंज्या वेतनावर वाचन संस्कृती जपण्यासाठी व वाढवण्यासाठी अहोरात्र कर्मचारी काम करीत आहे. कोल्हापूर येथील ग्रंथोत्सव कार्यक्रममध्ये राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगितले की चाळीस टक्के अनुदान वाढ, दर्जा बदल, नवीन ग्रंथालय मान्यता देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सकारात्मक आहेत. उच्च व तंत्र शिक्षण मंत्री खात्याची जबाबदारी नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडे असल्या आल्यापासून आमूलाग्र चांगले बदल होत आहे. उशीर होतो असल्याचे बेडगे म्हणाले. चांगले निर्णय घेत असल्याबद्दल आम्ही उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तंत्र चंद्रकांत दादा पाटील यांचे आभार मानतो. कर्मचारी यांना किमान वेतन मिळाला पाहिजे. यासाठी पुढील काळात चंद्रकांत दादा पाटील याबाबत अधिक चांगल्या पद्धतीने निर्णय घेतील याबद्दल मनात तीळ मात्र शंका नाही, असे त्यांनी या निवेदनात म्हटले आहे.